ठाकरे गटाचे पदाधिकारी बाळा कोकणे यांच्या गाडीवर हल्ला करण्यात आलाय. अज्ञात लोकांनी रात्रीच्या सुमारास घराबाहेर उभे असलेल्या गाडीवर हल्ला केल्याने परिसरात घबराटीचे वातावरण पसरले. मोठ्या दगडाने गाडीची काच फोडून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केलाय. बाळा कोकणे शिवसेना ठाकरे गटाचे मध्य विधानसभा अध्यक्ष आहे. याबाबत त्यांनी सविस्तर माहिती दिली.
सकाळी मी निघालो होतो तर मी दूध आणायला चाललो होतो. मी ब- गाडीकडे बघितलं, मी विचारलं, यार हे काय झालं? मी गाडी चेक केली, मग एवढा मोठा दगड दिसला. काही नाही, हे लोक असंही दोन वर्षापूर्वी माझ्यावर हल्ला झाला होता. अ- असं ते एकनाथ शिंदे जेव्हा मुख्यमंत्री झाले त्याच्या प- दहा दिवसांनी माझ्यावर हल्ला झाला. आताही राजा वाजे आम्ही निवडून आणलेले आहे, त्यामुळे हा हल्ला त्याचीच पार्श्वभूमी असं मला वाटतंय. पण अशा भॅड हल्ल्याला काही शिवसैनिक घाबरत नाही. याच याला आम्ही आम्ही आमच्या कामाने उत्तर देऊ. आता असं तेच कर करा, आमचं काही कोणाशी वैर नाही, काही नाही. आम्ही फक्त पक्षाचं काम करतो, तेवढंच एक विषय आहे. आमचं काही कोणाशी काहीच नाही.
दोन दिवसापूर्वी देखील कोकणे यांच्यावर जीवघेणा हल्ला झाला होता. सदर प्रकारामुळे मध्य nashikमध्ये एकच खळबळ उडाली असून पोलीस घटनास्थळी दाखल होते. पोलिसांकडून अज्ञात आरोपीचा शोध सुरू आहे.